फक्त बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
गाव बसाट, कोल्लोवा जिल्हा असं म्हटलं जातं, कोल्लोवामध्ये आहे. आणि पूर्वीच्या याच्यामध्ये याला खऱ्या अर्थाने वैशाली असं म्हटलं जात होतं. आणि याच वैशालीमध्ये खऱ्या अर्थाने तथागत भगवान बुद्ध या ठिकाणी आले. आणि आल्याच्या नंतर शेवटी शेवटी त्यांचं हे झालं होतं की प्रवास करत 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 शेवटचा प्रवास या ठिकाणी तिथं आले. आणि आल्याच्या नंतर भगवान बुद्धांनी या ठिकाणी सारंदई चैत्य आहे, सारंदई चैत्यामध्ये घोषणा केली की ह्या ठिकाणी तथागत तीन महिन्यांनी महानिर्वाण होईल असे त भगवान बुद्धांनी घोषणा केली. ते हे स्थळ आहे. आणि त्यावेळेला सम्राट अशोकाने याचा शोध घेतला आणि शोध घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे अशोक स्तंभ बांधलेला आहे. आणि या अशोक स्तंभावरती लिहिलेलं आहे की या ठिकाणी भगवान बुद्धांनी जे काय त्यांची घोषणा केली की माझं तीन महिन्यांनी महापरिनिर्वाण होणार आहे आणि म्हणून ह्या स्तंभाला अत्यंत असं महत्त्व आहे. दुसरं गोष्ट अशी आहे की या ठिकाणी सारंदई चैत्य आहे. सारंदई चैत्यामध्ये या ठिकाणी माता महाप्रजापती गौतमी आणि माता यशोधरा, या माता यशोधरा महाप्रजापती गौतमी त्यांनाही खऱ्या अर्थाने भिक्षुणी व्हायचं होतं. आणि जवळजवळ तुमच्या कपिल वस्तूपासून या सगळ्या पाचशे भगिनी या ठिकाणी त्यांच्याबरोबर जेवढ्या जेवढ्या काय महिला होत्या, पाचशे महिला भगिनी आणि महाप्रजापती गौतमी आणि यशोधरा पायी चालत, त्यांच्या पायाला फोड आलेले होते, पाय सुजले होते आणि येऊन या ठिकाणी सारंदई चैत्याच्या बाजूला बसले होते. भगवान बुद्धांना त्यांनी विनंती केली की या ठिकाणी आम्हाला भिक्षुणी व्हायचं आहे, परंतु भगवान बुद्धांनी नकार दिलेला नव्हता, पण त्यांनी सांगितलं की तुम्हाला होता येणार नाही असे ते बोलले. आणि त्यानंतर मग आनंद आले. आनंद त्यांचा काय म्हणतो आपण त्यांना उपठापक, भगवान बुद्धाचे उपठापक म्हणजे अगदी जवळचा शिष्य म्हटला जातो ना, अगदी सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आनंद त्यांचे चुलत भाऊही होते आणि जवळचे होते, त्यामुळे आनंदाने त्यांची विनंती केली, तुम्ही काय महिलांच्या विरोधात आहात का? अरे आनंद, असं कसं काय म्हणतो तू, माझ्या मनामध्ये असलं कुठलीही गोष्ट निर्माण होत नाही, परंतु जसं या ठिकाणी भिक्षूला दोनशे सत्तावीस शिलाचं पालन करावं लागतं आणि त्या दोनशे सत्तावीस शिलाचं पालन करणं त्यांना जमलं पाहिजे आणि त्यांना जर आपल्याला प्रवेश दिला तर खऱ्या अर्थानं आणखीन अकरा काही गोष्टी त्यांनी सांगितल्या, त्याच्या गोष्टी आपल्याला त्यांना घेऊन त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे, यासाठी मी थांबलेलो आहे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि त्या व्यवहारिक गोष्टी होत्या, व्यवहारिक गोष्टी या सगळ्या पूर्ण करून आणि मग त्या महिलांना त्या खऱ्या अर्थाने सगळ्या महिलांना प्रवेश दिला. आणि पहिला भिक्षुणी संघ कुठे झाला असेल तर सारंदे चैत्यामध्ये या ठिकाणी महाप्रजापती गौतमी आणि यशोधराला त्यावेळेला कच्छना नाव मिळालं होतं. कच्छना म्हणून ते आपल्याला बघितलं, आपण ते विशाल मूर्तीकडे गेलो होतो बुद्धगयाला, बाजूला कच्छना म्हणून लिहिलेलं आहे, ते यशोधराचं त्यांनी ठेवलेलं आहे. ही एक गोष्ट आहे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, या स्थळाला असं महत्त्व आहे की या स्थळामध्ये आनंदाचं खूप असं महत्त्व आहे. आनंदाचं आणि ह्या वैशाली नगराचं खूप जवळचे संबंध होते आणि जवळचे संबंध असल्यामुळे लोक आनंदावर खूप असे प्रेम करत होते. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने आनंदाचं महानिर्वाण ज्या वेळेला जवळ आलं त्यावेळेला आनंदाने सांगितलं की मला खऱ्या अर्थाने त्यावेळेला काही लिच्छवी, या वैशालीचे सगळे लिच्छवी होते, पूर्वीचे लिच्छवी होते आणि लिच्छवी आणि कुशीनगरचे मल्ल याच्यामध्ये हे चालला होता की तुम्ही आनंद खऱ्या अर्थाने आमच्यामध्ये तुम्ही तुमचं मरण तुम्ही हे केलं पाहिजे. त्यांनी मरणाची घोषणा केली. मग ते काय म्हणतो आपण, कुशीनगराचे मल्ल आणि हे लिच्छवी यांच्यामध्ये वाद झाला आणि येता येताच मग नदीमध्ये खऱ्या अर्थाने आनंदाचं महापरिनिर्वाण झालं. आणि मग ह्या वैशालीमध्ये वैशालीच्या लिच्छवी लोकांनी खऱ्या अर्थाने त्याच्या सगळ्या विधी पार पाडल्या आणि सगळ्या विधी पार पाडल्याच्या नंतर आनंदाच्या ह्याच्यावरती हा स्तूप बनवलेला आहे. आनंदावरती खूप प्रेम होतं. या ठिकाणी कुटागर शाळा होती. कुटागर शाळेमध्ये भगवान बुद्ध या ठिकाणी धम्मप्रवचन देत होते आणि म्हणून या ठिकाणी कुटागर शाळेमध्ये सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. कुटागर शाळा या ठिकाणी आपल्याला फिरून बघायचं आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आम्रपाली होती. आम्रपाली या लोकांना, लिच्छवीच्या लोकांना माझं त्यांना काय म्हणायचे, गणिका म्हणायचे. पण गणिका याचा अर्थ त्याला काय होतं, पूर्वी वेशा म्हटलं जातो, पण ती गणनायिका होती. गणनायिका म्हणजे गणाचे गणराज्य होते आणि गणाचे गणराज्य म्हटल्यानंतर ही गणाची गणनायिका होती. अशा पद्धतीने जवळजवळ आठ गण ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, सोळा राज्य होते त्यावेळचे. आणि मग लिच्छवी असतील, तुम्हाला सांगतो मल्ल असतील, ते म्हणजे कसे कुशीनाराचे मल्ल आहेत, वैशालीचे लिच्छवी आहेत, मगध देशाचे काय म्हणतो आपण राजगिरीचे मगध आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यावेळेला राज्य होती. आणि मग वेगवेगळ्या राज्यांनी याचे जे काय आपले हे सांगितले हिस्से त्याप्रमाणे या ठिकाणी वैशालीला सुद्धा हिस्सा दिला होता. आपण जे आता सांगितलं की नाही द्रोणासारखं ते हे केलेलं आहे, एकोणीसशे अठ्ठावन्नला त्याचं हे लागला, शोध लागला की भगवान बुद्धाची अस्थी या ठिकाणी आहेत. आपण त्या ठिकाणी आलो की नाही, आपण तो गोल बघितलेला आहे आता दुसऱ्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या अस्थी आहेत. त्या अस्थी सुद्धा खऱ्या अर्थाने भगवान बुद्धाचे एकोणीसशे अठ्ठावन्नला आत्ता आता त्याचा शोध लागला म्हणून त्याच्यावरती एकोणीसशे अठ्ठावन्नला हे केलेलं आहे. आणि सुरुवातीलाच आपण जिथं गेलो विश्वशांती स्तूप आहे.
सद्धम्म पुंडरीक सुत्ताचा भगवान बुद्धांनी उपदेश केला होता. तो सद्धम्म पुंडरीक सुत्ताचा आपण त्या ठिकाणी कुठं बघितलं, राजगिरीला वरती सांगितलं मी, सद्धम्म पुंडरीक उपदेशाचा उपदेश त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्या स्मृती प्रित्यर्थ आणि भगवान बुद्धांच्या तिथे मिळालेल्या अस्थी आहेत त्या ठिकाणी विश्व शांती स्तूप तिकडे बनवलेला आहे. आपण आता बघितला, सुरुवातीला गेलो, विश्व शांती स्तूप आहे. त्या विश्व शांती स्तूपामध्ये ह्यातल्या अस्थी नेऊन काहीतरी ठेवलेले आहेत तिथे. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे काय याचा जो स्तूपाची निर्मिती केली की निप्पोजन मोहोजी फुजुई गुरुजी म्हणून आहेत जपानचे, त्यांनी हे दोन्ही स्तूप सेम आहेत, दोन्ही स्तूप. आणि दोन्ही ठिकाणी ज्या काही मूर्त्या वसवलेल्या आहेत, धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा, त्यांचे जन्माची मुद्रा, महापरिनिर्वाण मुद्रा, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्रामध्ये हे विश्वशांती स्तूप बनवलेले आहेत. आणि आपल्याला पुढं याची माहिती मिळालेली आहे की जे आठ भाग केले होते द्रोणाच्या माध्यमातून भगवान बुद्धाच्या अस्थीचे आठ भाग केले होते, त्याचा भाग एक लिच्छवीला दिलेला आहे. त्यावेळेला जे काय आठ लोक होते, आठ राज्य होते, प्रत्येक राज्याला त्यांचा हिस्सा दिलेला आहे आणि एक हिस्सा राहिलेला आहे त्या ठिकाणी कुशीनगरलाच ते आपल्याला त्याची कुशीनगरला त्यात त्यांचं जे महानिर्वाण झालेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला ते माहिती मिळणार आहे. अशा
अ, गुरुजी, अ, जी इथे महामारी आलेली आहे अ, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती द्यावी यांना.
या ठिकाणी ह्या वैशाली नगरामध्ये एकदा अशा प्रकारे परिस्थिती निर्माण झाली होती की अजिबात तिकडे म्हणजे दुष्काळ पडला होता आणि दुष्काळ एवढा भयानक दुष्काळ होता की त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा पाऊस नाही, काय नाही, लोक एवढे हैराण झाले होते, भयानक म्हणजे भयानक अशी हैराण झाली होती. आणि मग लोक पोट मारणे, उपास मारणे, एवढी लोक मरायची आणि खूप असे मरत होती. आणि त्याच्यामुळं काय झालं, हे भगवान बुद्ध या ठिकाणी सहज भगवान बुद्ध या ठिकाणी आले आणि भगवान बुद्ध आल्याच्या नंतर एवढा वादळ वारा पाऊस झाला, जोराचा वादळ वारा पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये अगदी काय म्हणतो आपण, जसं वातावरण एवढं बदललं की माणसं तेवढा मरायची आणि माणसं एवढी मेलेली होती, त्यामुळे दुर्गंधी पसरली होती या ठिकाणी. आणि ह्या दुर्गंधीमुळे ह्या वैशाली नगरामध्ये सगळे लोक हैराण झाले होते, कोणी नव्हते, एवढी लोक मेलेली होती. आणि मग हे मेल्याच्या नंतर त्यावेळेला एवढा जोराचा वादळ वारा पाऊस आला आणि ते वादळ वारा पाऊस आल्याच्या नंतर ते जे काय माणसं न्यायला लोकांना माणसं नव्हती, एवढी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि मग त्यावेळेला जो जोराचा वादळ वारा पाऊस आला त्यामुळे सगळं हे वैशाली नगर अगदी धुवून काढल्यासारखे झाले, स्वच्छ करून टाकले होते आणि हे सुंदर असं हे वैशालीचं गाव करून टाकलं होतं. अशा पद्धतीने या वैशाली नगरामध्ये त्यावेळेला भगवान बुद्धांना म्हणजे देवापेक्षाही लोक मानत होते, कारण भगवान बुद्धाचे या ठिकाणी प्रवेश झाला आणि एवढा जोराचा पाऊस झाला, लोक हैराण झालेली होती आणि म्हणून या वैशालीला त्या पद्धतीने सुद्धा अत्यंत असं महत्व आहे. या ठिकाणी कोशंबी म्हणून आहे, त्या कोशंबीच्या जवळपास ते आम्रवन आहे आणि ते आम्रवन खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांना वैशालीने दान केलेलं आहे आणि म्हणून या वैशालीला अशा दोन चार गोष्टींनी महत्व आहे. आनंद होता, आनंद आल्याच्या नंतर या ठिकाणी आनंदाचं महानिर्वाण झालेलं आहे. त्या ठिकाणी हा स्तूप बांधलेला आहे, तो आनंदाच्या महापरिनिर्वाण त्याने स्तूप बांधलेला आहे. आणि छोटे छोटे हे चैत्य स्तूप आहेत. इथं जे काय मोठमोठे भंते येऊन गेलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये राहणारे भंते आहेत, त्यांच्याही स्मरणार्थ या ठिकाणी हे चैत्य स्तूप बनवलेले आहे. प्रत्येक भिक्षू अरहंत भिक्षू, अरहंत भिक्षूचे मोठे मोठे चैत्य आहेत आणि जे काही छोटे छोटे भंते आहेत, ज्यांचं ज्यांचं ह्या ठिकाणी महापरिनिर्वाण झालेलं आहे त्यांच्या ह्याच्यावरती अस्थिवरती हे चैत्य बांधलेले आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने या ह्याला महत्व आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सहावा आणि सातवा वर्षावास या वैशाली नगरामध्ये झालेला आहे. त्यानंतर नववा आणि दहावा याच वैशाली नगरामध्ये वर्षावास झालेला आहे. चार वर्षावास या वैशाली नगरामध्ये झालेले आहेत. ते पांडुकवल काय तर असं ते स्थळ आहे त्या ठिकाणी झालेलं आहे आणि केवलय लखन असं काहीतरी ते दुसरं स्थळ आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने या ठिकाणी चार वर्षावास या भूमीमध्ये झालेले आहेत आणि म्हणून ह्या भूमीला अत्यंत असं महत्व आहे. आपल्याला हे सगळ्याला दर्शन घेऊन जिकडे बघा
गुरुजी, अजून आपलं एक राहिलं की इथेच त्यांना जे भोजन, हां बोला.
म्हणजे हे वर्षावास जे आहेत ना, एक एक सेकंड, हे वर्षावास जे आहेत ना, म्हणजे भगवान बुद्धांनी त्यांच्या काळात केलेले वर्षावास.
भगवान बुद्धाच्या वर्षावास म्हणजे भगवान बुद्धांच्या काळातले वर्षावास आहेत.
हां, आणि वर्षावास म्हणजे जरा आता थोडक्यात सांगाल का सगळ्यांनाच वर्षावास?
वर्षावास म्हणजे पावसाळ्यामध्ये आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या माध्यमात हे वर्षावास होतात आणि हे वर्षावास इथे आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने चार वर्षावास या ठिकाणी झालेले आहेत आणि ते वर्षावास खऱ्या अर्थाने माघ पौर्णिमेला भगवान बुद्धांनी जे काय घोषणा केली की माझं महापरिनिर्वाण तीन महिने होणार आहे आणि त्याच सारंदे चैत्यामध्ये कुटागर शाळा बाजूला असायची, त्या कुटागर शाळेमध्ये या ठिकाणी हे वर्षावास चार केले जायचे. अश्विन पौर्णिमा ते आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा अशा पद्धतीने तीन महिन्याचे हे वर्षावास असतात.
ओके सर, विचारा.
हां नाही, जे आपण सांगितलं की आता इथनं इथे त्यांनी घोषणा केली की तीन महिन्यानंतर माझं महानिर्वाण कुशीनगर होणार आहे.
महापरिनिर्वाण होणार आहे कुशीनगर.
म्हणजे एकच असं जे या, या व्यक्ती म्हणजे किंवा अशी महान विभूती होती की त्यांनी जे केलं की ते स्वतःच सांगू शकतात माझं मरण तीन महिन्यानंतर तिकडे आहे.
स्वतःच स्वतःच मरण सांगू शकता.
आता आपण सांगू शकतो का आपलं मरण कधी आहे? पण ते आणि त्यांनी ते अतिसार झाला त्याच्यानंतर ते ते पाणी बिणी तिकडे आपण दाखवणार आहोत ना, अतिसार झाला त्याच्यानंतर.
हो हो ते पाणी दाखवणार ते. आणि आता गुरुजींनी एक चांगला विषय सांगितला की त्यांचं महानिर्वाण घोषणा केली आणि मगाशी मी बोललो की हा जो स्तंभ आहे याच्यावरती उकडा सिंह बसलेला आहे.
झालं झालं ना? हां बोला.
हा उकडा सिंह का बसलेला माहिती आहे का? ही पूर्व पूर्व दिशा आहे, ती पश्चिम दिशा आहे आणि ही उत्तर दिशा आहे.
की भगवान बुद्धांनी घोषणा केली की मला या ठिकाणी महापरिनिर्वाण होणार आहे आणि मग त्या दिशेला गेले, म्हणून त्या दिशेला सिंहाचं तोंड दाखवलेलं आहे.
कुशीनगर
उत्तर दिशेला गेलेले आहेत, कुठे?
कुशीनगर
कुशीनगरला गेलेले आहेत आणि म्हणून त्या उकडा सिंहाचं तोंड कुठे दाखवलेलं आहे? उत्तरेला दाखवलेलं आहे. भगवान बुद्ध या ठिकाणी उत्तरेला गेले आणि उत्तरेला गेलं म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचं सम्राट अशोकाने जे काही स्तंभ बनवलेलं आहे की त्या ठिकाणी आता चार सिंह असतात ना, प्रत्येक ह्याच्यावरती अशोक स्तंभावरती चार सिंह असतात, याच्यावरती एकच सिंह आहे की भगवान बुद्ध इथून त्यांनी घोषणा केली म्हणून त्या ठिकाणी उत्तर प्रदेशला ते गेले, कुठे? कुशीनगरला, आणि म्हणून त्या दिशेला त्याचं सिंहाचं तोंड दाखवलेलं आहे.
अ, धन्यवाद गुरुजी.
आणि भोजनाचं सांगा.
कोणतं भोजन? हा, आम्रपालीने भोजन केलं झालं नाही
ते सांगितलं, अतिसार झाला.
झालं, धन्यवाद गुरुजी.
तर
भोजन अतिसार झाला नाही का?
अ, मित्रांनो, खरं तर
ते ह्याला झाला
भगवान बुद्धाला दिलेला.
अ, आपण ज्यावेळेस बोलतो भगवान बुद्ध, जगातली ही एकमेव व्यक्ती अशी आहे की ज्या व्यक्तीचा जन्म वैशाख पौर्णिमेला झाला, ज्या व्यक्तीला ज्ञानप्राप्ती ही सुद्धा वैशाख पौर्णिमेला झाली आणि स्वतःच्या निर्वाणाचं भाकीत म्हणू आपण त्याला, घोषणा जी आहे तीही त्यांनी ह्या ठिकाणी केली आणि नेमके कधी होणार आहे ते सांगितलं आणि तोही दिवस वैशाख पौर्णिमा हाच होता.
कुशीनगरला.
म्हणून बौद्ध धर्मियांमध्ये किंवा जगामध्ये म्हणतात महामानव ज्याला म्हणतात ना, त्या अशांनाच म्हणतात की असं भाग्य असं कोणालाही आत्तापर्यंत लाभलेलं नाही. राहुल सोनावणे, इन्स्पिरेटिव्ह इन्स्पिरेशनल इनिशिएटिव्हसाठी पनवेलहून. धन्यवाद.